क्षणोक्षणाहाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा उपदेश प्रकरणामधील अभंग आहे. आजची ही सेवा नैमित्तिक अशा प्रकारची सेवा आहे. या गावाशी निगडीत ज्यांचं जीवन, तसेच येनगेवाडी आपला धाकटीवाडीचा मूळ ज्यांचा रहिवास असे माधवराव कृष्णाजी येनगे पाटील, सगळ्यांचे अण्णा, आम्ही पण त्यांना अण्णाच म्हणायचं. त्यांच्या काहीशा अल्प आजारानं देहावसान झालं आणि त्यांच्या उत्तरविधीनिमित्त ही सेवा. माणसाचं जीवन मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर उचित अशा मार्गानं चाललं म्हणजे तिथं विचार केला जातो, सारासार विचार केला जातो आणि मनुष्य जीवन तेवढ्या करताच आहे. म्हणून तरी सेवेसाठी हा अभंग आज आपण निवडलाय. ज्याचं उत्तम जीवन असतं त्यांची परंपरा पण चांगली असते, त्यांचे संस्कार पण चांगले असतात. त्यांचे माधवराव अण्णाच्या जीवनाकडे बघितलं म्हणजे अतिशय उत्तम अशा प्रकारचं वारकरी जीवन. कीर्तन श्रवण करताना अतिशय एकाग्रतेनं कीर्तन श्रवण करायचे. माझं खूप वेळा त्यांच्याकडं बारीक निरीक्षण असायचं. कीर्तन सुटल्यानंतर ते बोलायचे आणि ते ज्यावेळी बोलायचे त्यावेळी त्यांचं बोलणं ऐकून त्यांच्या बोलण्यामधून आपणाला स्वतः काहीतरी उपदेश व्हावा, त्याच्यामधून काहीतरी मार्ग मिळावा, त्याच्यामधून काहीतरी मार्गदर्शन प्राप्त व्हावं, अशा प्रकारचे मोजके शब्द त्यांचे असायचे. बऱ्याच वेळा कीर्तन सुटल्यानंतर ते बाजूला बोलावून घेऊन बोलायचे, आज कोणता विषय होता, अभंग कोणता, याच्यावर चिंतन काय केलं, या चिंतनाचं मांडणी कशी केली, जे निरीक्षण ज्याची पडताळणी कंबर बांधलेली माणसं करत नाहीत. आता अलीकडे तर उधळत निघाले कीर्तनकार, फक्त नावालाच अभंग घेतला जातो.
पण त्याच्या अर्थाशी आणि त्याच्या विषय संगतीशी संबंध नाही. पण अण्णा कीर्तनाला असल्यानंतर, अण्णा कीर्तन सुटल्यानंतर विषय संगती कशी लावली याचं ते मुद्दाम उल्लेख करायचे. हा विशेष होता. म्हणजे ज्याच्या अंगी विचार करण्याची अंगभूत शक्ती आहे ती माणसं मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर मनुष्य जीवनाचा भगवत विषयक, संसाराच्या विषयक दोन्हीच्या संबंधानं असलेला विचार आपल्या जीवनाशी ताडून बघतात. हे साधू पुरुषाचं लक्षण आहे. हे त्यांचं जीवन होतं. त्यांच्या घराण्याकडे बघितलं तर अण्णापासून पण त्यांचे नातू अभिमन्यूपर्यंत माझ्या जवळून संबंध आलेले आहेत. मग गणपती अण्णा असतील, हे सगळी माणसं वारकरी पण जीवनाशी जोडलेली. हे त्याला कोण कारण तर अण्णा. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
त्यांचे दोन सुपुत्र ज्ञानोबा माऊली येनगे आणि विनायकराव येनगे हे दोघांनी या कार्यक्रमाचं नियोजन हरिभक्तीपरायण गणपती अण्णा यांच्या मार्गदर्शनानं उत्तम अशा प्रकारचं केलेलं आहे. सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा उपदेशपर प्रकरणामधील अभंग आहे आणि अभंग आमच्या जीवनाचा, आमच्या संसाराचा आणि देवाला ओळखण्याचा विचार करण्याच्या संबंधानं ज्या अभंगामध्ये उपदेश केलेला आहे तो अभंग आज आपण सेवेसाठी घेतलेला आहे. विठाला विठाला विठाला
विठाला.
विठाला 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 विठाला. ज्याला मनुष्य जन्म प्राप्त झाला आणि जो गृहस्थाश्रमी आहे तो प्रत्येक माणूस आपल्या जीवनामध्ये काही ना काही कमाई करत असतो, अर्थार्जन करत असतो, पैसे कमवत असतो, आवश्यक तेवढी बाबी जमा करतो, कराव्याच लागतात. घर आवश्यक आहे, होय ना, घर आवश्यक आहे. गृहस्थाश्रमात प्रवेश करायचा असेल तर आधी घर असावं लागतं. स्त्री हाती धरिता देख, नाथरायांची भाषा आहे, स्त्री हाती धरिता देख वाढे प्रपंचाचे थोर दुःख, ग्रह पाहिजे आवश्यक भोगार्थ देख स्त्रियेच्या. घर लागतं, होय का नाही? अंगावर चांगले कपडे लागतात. माणूस जन्म म्हणलं तर कपडे चांगले लागतात, घर चांगलं लागतं, होय ना?
आणि खायला अन्न सुद्धा चांगलं लागतं.
निर्वाह पुरते अन्न आच्छादन, निर्वाह पुरते अन्न आच्छादन, निर्वाह पुरते आश्रमासी स्थान कोपी गुहा, आश्रमासी स्थान कोपी गुहा, आश्रमासी स्थान कोपी गुहा, आश्रमासी स्थान कोपी गुहा.
निर्वाह पुरते अन्न आच्छादन, आश्रमासी स्थान कोपी गुहा. या गोष्टी आवश्यक आहेत. पोटाला खायला लागतं तेवढं अन्न कमवावं लागतं, राहण्यासारखं घर कमवावं लागतं. ज्यानं घरामध्ये राहण्यापुरतं घर तयार केलंय त्याचा गृहस्थाश्रम चांगला असतो बघा, होय ना? चांगला असतो गृहस्थाश्रम. म्हणून घर आवश्यक आहे. एखाद्याच्या मुलाचं लग्न करायचं का म्हणून विचारल्यानंतर ती माणसं म्हणतात, थांबा थांबा जरा घर बांधू द्या, पुढच्या वर्षी बघू, अजून घर बांधलेलं नाही. म्हणजे घर आवश्यक आहे. है का नाही? घर तुम्ही झोपडीचं बांधा, घर पत्र्याचं बांधा, नाही तर घर आरसीसीचं बांधा, पण घर बांधत असताना लागणारा जो ऐवज आहे, लागणारी जी पैसे आहेत, लागणारी जी रक्कम आहे ती कशी आणावी याचा पण विचार सांगितला. सांगितलं की नाही? माणसाच्या जीवनात गृहस्थ आश्रमामध्ये घर लागतं, पण घर बांधण्यासाठी लागणारे पैसे कसे जमा करावे याचा पण विचार महाराज बोलतात. आणि हे ज्या विचारानं हे पैसे कमवावे लागतात तो विचार भगवंताला ओळखण्याचा आणि संसाराला ओळखण्याचा दोघाचा निवाडा त्याच्यामध्ये आहे. म्हणून पैसे कसे मिळवावे याचाही विचार सांगितला. पैसे
जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे. उदास विचार वेच तरी, उदास विचार वेच तरी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
जोडून या धन उत्तम व्यवहारे, उत्तम व्यवहारानं कमाव, याला काय म्हणतात?
उत्तम व्यवहार.
विचार म्हणतात, होय ना? चांगल्या मार्गानं कमवाव हा विचार आहे आणि कमवलेली संपत्ती उदास वृत्तीनं खर्च करावी हाही विचार आहे. हा विचार महाराज का सांगतात? त्याचं कारण असं आहे की आमच्या जीवनामध्ये ज्यांचा ज्यांची भेट होते त्या सगळ्या वस्तू आणि सगळ्या व्यक्ती, सगळी माणसं अशी आहेत की तिथं सार आणि असार दोन्ही मिसळलेलं आहे.